काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांचा एकेरी शब्दामध्ये उल्लेख करत त्यांचा अवमान केला. या निषेधार्थ संगमनेर शहर आणि तालुक्यातील नरेंद्राचार्य महाराज भक्त मंडळानं वडेट्टीवार यांची जाणता राजा मैदान ते बसस्थानक अशी प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढली आणि निषेध मोर्चा काढत बसस्थानकावर त्यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारण्याचं अभिनव आंदोलन केलं. संगमनेर शहर आणि तालुक्यातील नरेंद्राचार्य महाराज यांचे अनुयायी जाणता राजा मैदानावर एकत्र आले. तेथून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करत हातात त्यांच्या प्रतिकात्मक प्रतिमा, निषेधाचे फलक तसेच भगवे ध्वज हातात धरत हा निषेध मोर्चा काढला गेला. हा मोर्चा जाणता राजा रोड, नवीन नगर रोड, यशवंतराव चव्हाण प्रशासकीय भवन मार्गे संगमनेर बसस्थानकावर येऊन धडकला. यावेळी संतप्त झालेल्या नरेंद्राचार्य महाराजांच्या अनुयायांनी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्या प्रतिकात्मक पोस्टरला शेण फासत जोडेमारो आंदोलन केलं. तर महाराजांच्या अनेक महिला पुरुष भाविकांनी वडेट्टीवार यांचे फलक पायाखाली तुडवत निषेध केला. त्यांनी नरेंद्राचार्य महाराज यांची जाहीर माफी मागावी अशी मागणीही भक्तमंडळानं केली आहे. या निषेध मोर्चात शहर आणि तालुक्यातील हजारो नरेंद्राचार्य भक्तमंडळ सहभागी झाले होते. मोर्चाच्या वेळी कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवला होता. महाराष्ट्र हे साधू संतांचं राज्य म्हणून संपूर्ण देशात ओळखलं जातं. या राज्यात साधू संतांचा सन्मान केला जातो. मात्र काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्या महाराजांबद्दल अवमानकारक वक्तव्य केलंय. त्यामुळे अनुयायांसह हिंदू समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्यात. त्यामुळे काँग्रेस नेते वडेट्टीवारांनी तात्काळ नरेंद्राचार्य महाराजांची जाहीर माफी मागावी, अन्यथा त्यांना महाराष्ट्रामध्ये फिरू दिलं जाणार नाही असा इशारा नरेंद्राचार्य भक्तमंडळाचे जिल्हाध्यक्ष सयाजी भडांगे, भाजप नेते ज्ञानेश्वर करपे, बजरंग दलाचे सुरेश कालडा, वरद बागुल यांनी दिलाय.
आनंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज अखंड हिंदू धर्माचे धर्मगुरू, या हिंदू धर्माच्या जो आतापर्यंत जो अन्याय चालला होता आणि जे काँग्रेसचा जो नेता आहे विजय वडेट्टीवार यांनी जे काल वक्तव्य केलं, साधू संतांनी साधू संतांमुळं किंवा एकारी ना एकारी नामाने आमच्या ह्या जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजांचं अखंड हिंदुस्थानमध्ये नाव आहे, अखंड हिंदुस्थान ओळखतोय त्यांना. आणि काल ते बोलले, मी कोण नरेंद्र महाराज, मी त्यांना ओळखत नाही. साधू संतांचा अपमान करणं
अनुसया मंगल कार्यालयामध्ये
आणि आमच्या नागपूरमध्ये जिथं कार्यक्रम होतात, दर तीन महिन्याला चार महिन्याला कार्यक्रम होतात जगद्गुरु श्रींचे, आणि या कार्यक्रमाच्या लाईनीमध्ये हा विजय वडेट्टीवार सपत्नी सहकुटुंब दर्शनाला येतो.
वैदिक हिंदू धर्म की जय जय सियाराम.
सर्वप्रथम आमदार अमोल भाऊ खताळ यांच्यातर्फे मी जाहीर शब्दात निषेध व्यक्त करतो की जे काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार जे स्वतःला नेते समजतात, परंतु हिंदू धर्माविषयी त्यांच्या मनात काय घृणा आहे किंवा ज्या हिंदूंनी एकत्रित येऊन किंवा आमच्या साधू संतांनी जेव्हा आम्हाला आदेश दिला आणि ज्यांच्यामुळे लोकसभेला यांना एक माज आला होता यांची सत्ता आल्यानंतर, परंतु जेव्हा आमचे हिंदूंचे साधू संत एकत्र झाले आणि या साधू संतांनी आम्हाला जेव्हा आदेश दिला आणि त्यानंतर विधानसभेला यांची जेव्हा पायाखालची वाळू घसरली आणि हे जेव्हा हारले, यानंतर या हरलेल्या मानसिकतेमध्ये असे वक्तव्य करतात. आमदार अमोलभाऊ खताळ यांच्यातर्फे मी सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो आणि या वडेट्टीवारांना सांगू इच्छितो की यांनी जर वेळीच असे जर हिंदू धर्मा विरुद्ध असे ज्यांचे वक्तव्य जर थांबवले नाही तर यांना महाराष्ट्रभर आम्ही सर्व हिंदू लोक फिरू देणार नाही आणि या वडेट्टीवारांचं तोंड काळं केल्याशिवाय आम्ही थांबणार.
बेस्तान मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.